प्रिडेक्टिव्ह होमिओपॅथी व श्री वटवृक्ष महाराज देवस्थान अक्कलकोट यांच्या सौजन्याने होप फॉर होपलेस हे होमिओपॅथिक शिबिर दिनांक 9 जून रोजी श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल, भक्त निवास समोर, अक्कलकोट या ठिकाणी आयोजित करण्यात आलंय. सदर शिबिरामध्ये मतिमंद, गतिमंद, कर्णबधीर, मूकबधीर, शारीरिक व्यंग, मानसिक अदू इत्यादी मुलांचे आजारावर मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये कुठलाही चार्ज स्वीकारणार नाही. हा शिबिर संपूर्णपणे मोफत आहे. तरी शिबिराचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन महेश इंगळे सर व शिबिर प्रमुख डॉक्टर अपर्णा समल यांनी केलंय. सदर शिबिराबाबत अधिक माहिती करता डॉक्टर अपर्णा यांचे मोबाईल क्रमांक 7499788400 यावर संपर्क साधावा.
नमस्कार, मी doctor Aparna Samant, homeopathic doctor. Predictive homeopathy व श्री वटवृक्ष देवस्थान यांच्या सौजन्याने होप फॉर होपलेस होमिओपॅथिक शिबिर दिनांक 9 जून 2024 म्हणजे येत्या रविवारी श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल, भक्तनिवास समोर आयोजित करण्यात आले आहे. हा शिबिर मतिमंद, गतिमंद, कर्णबधीर, मुकबधीर व मानसिक अधू इत्यादी रुग्णांसाठी मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात येत आहे. तर या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.